नमस्कार, मी रवींद्र तायडे पाटील, AGRO ATMच्या कुक्कुटपालन सदरात सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आपण कुठलाही व्यवसाय करताना गडबड जास्त करतो. अधुरी माहितीचा वापर करून आपण कुठल्याही व्यवसायात लॉस जातो. अशी चूक होऊ नये म्हणून आपल्याला कुक्कुटपालनाचे माहिती असणारे ज्ञानेश्वर तायडे हे मार्गदर्शन करणारे.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर तायडे. साध्या भाषेत म्हणायचं गेलं तर कुक्कुटपालन हा असा व्यवसाय आपला शेती निगडीत व्यवसाय आहे. आपण याला एक जोडधंदा म्हणून बघतो आणि जोडधंदाच हा एक आपल्याला मोठ्या यशापर्यंत घेऊन जातो. आपण याच्यापर्यंत जशी आपली कार्यक्षमता असते, जशी इच्छा करण्याची इच्छा असते, समजा आपण याला एक प्रकारे बिझनेस म्हणूनच ओळखतो. एक मी असंच नवीन असल्यामुळं मी काही यूट्यूबवर काही अशी समजा याच्याकडून त्याच्याकडून माहिती केली, काही यूट्यूबवर माहिती घेतली. पण शक्यतो शेतकरी मित्रांना माझी एकच नम विनंती आहे की यूट्यूब बघून कोणी कुक्कुटपालन करण्याचा प्रयत्न करू नका, कारण यूट्यूबवर अधुरी माहिती भेटती आणि तुम्हाला खरी माहिती यूट्यूबवर सा मोजके मोजक्या प्रमाणात तुम्हाला सांगेन. यूट्यूब यूट्यूबवरती जे खरे चांगले शेतकरी तेच तुम्हाला याची माहिती सांगू शकतात. त्या शक्यतो दुसऱ्या शेड दुसऱ्या प्लॅन्टवरती व्हिजिट करा, ज्याला जास्त अनुभव आहे त्याच्याकडे जाऊन व्हिजिट करा, ट्रेनिंग घ्या, त्याच्यानंतरच कुक्कुटपालन क्षेत्रामध्ये पाऊल टाका.